खुलताबाद तालुक्यातील सुलतानपूर येथे रविवारी म्हणजेच 10 तारखेला आमदार प्रशांत बंब हरित फाउंडेशन कामगार मोर्चा तालुकाध्यक्ष अविनाश वेताळ यांच्या संयुक्त विद्यमाने गदाना सर्कलमधील सुलतानपूर, भांडेगाव, पिंपळगाव, वडद खुर्द, वडोद बुद्रुक, येवसा, ताजनापूर, जाफरवाडी, वळणा अशा प्रत्येक गावात महिलांना 510 संसार बादल्या किटचे वाटप आमदार प्रशांत बंब यांच्या हस्ते करण्यात आले.
510 संसार बादली किटचे वाटप आमदार प्रशांत बंब यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. जिल्हा परिषद उपाध्यक्ष LG Gaikwad, भाजपचे सरचिटणीस किशोर धनायत, तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर नलावडे, माजी सभापती दिनेश अंभोरे, विकास कापसे, युवा तालुका अध्यक्ष सतीश खंडागळे, अजिनाथ जाधव, योगेश काळे, प्रेमसिंग सोनवाल, रमेश वेताळ, अनिल वेताळ, वैजनाथ चव्हाण, सतीश भाऊ चव्हाण, सतीश जयस्वाल, सुनील वेताळ इतर व गावातील सर्व कार्यकर्ते व लाभार्थी महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.